पाणीच पाणी चहूकडे, सांगा राहू आम्ही कुणीकडे. मूल मागील बारा तासांपासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे मूल शहरातील काही वस्तींमध्ये पुराची स्थिती निर्माण झाली आहे. मूल शहरातील वार्ड क्रमांक बारा, सोळा, सतरा तसेच भीमवाडी मागील परिसर, शिवाजी वार्ड, दुर्गा मंदिर मागील परिसर, आठवडी बाजार परिसरातील लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेले आहे. अर्ध्या रात्री घरात पाणी आल्याने अनेक कुटुंबियांची झोप उडाली. दरवर्षी पावसाचे पाणी अनेक वार्डातील घरांमध्ये जाते, वाहतूक रस्ता बंद पडते, परंतु प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप पूरग्रस्त लोकांनी केला आहे. पावसाचे पाणी वार्डावार्डात साचून राहिल्याने डेंग्यूची साथ पसरू शकते तथा मूलवासियांच्या आरोग्यास धोका होत आहे. मूल शहर स्वच्छ शहर अशी संकल्पना जरी असली तरी विकासाची कामे किती झाली यावरून अंदाज बांधता येणार असल्याने नागरिकात हा चर्चेचा विषय ठरत आहे. आता प्रशासन कोणती मदत करणार असा प्रश्न मूलवासी पूरग्रस्त भागातील नागरिक विचारत आहेत.